The news line, अचूक वेधक.
आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून ज्यांना ओळखतो आपण, ते या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज एकशे छत्तीसावी जयंती आहे. खरं तर पंडित लाव जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस हा बालदिन म्हणून साजरा केला जातो. चौदा नोव्हेंबर म्हटलं की बालदिन, आणि बालदिन साजरा करण्याच्या पाठीमागे एक उदात्त हेतू आहे की पंडित जवाहरलाल नेहरू असं म्हणायचे की हे आजचे जे बालक आहेत तेच उद्याचे सुजाण नागरिक आहे किंवा उद्याचं भविष्य आहे. मग या बालकांचं सर्वार्थानं चौफेर व्यक्तिमत्वाचा विकास व्हावा म्हणून वेगवेगळ्या स्तरावरती शासनाकडून प्रयत्न केले जातात. शासन स्तरावरून प्रयत्न होतात, पालक देखील आपल्या बालकांच्या चांगल्या भवितव्यासाठी सतत प्रयत्नशील असतात, चिंतित असतात. मग मुलांना त्यांच्या बालपणी त्यांच्या शारीरिक विकासाबरोबर बौद्धिक विकास व्हावा म्हणून ज्या गोष्टी आहेत त्यापैकी एक आपण पाहिलं तर लहान मुलांची खेळणी देखील असतात. आज बालदिन आहे आणि karad नगर परिषदेच्या या सुप्रसिद्ध अशा प्रीतिसंग बाग प्रीतिसंगम बागेमध्ये आपण आहोत. इथं मुलांच्या शारीरिक विकासाच्या अनुषंगानं किंवा त्यांच्या बौद्धिक विकासाला पूरक ठरेल म्हणून मुलं खेळली पाहिजेत, बागडली पाहिजेत, व्यायाम केला पाहिजे या उदात्त हेतूनं खेळणी बसवली, पण त्या खेळण्याकडे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावरती दुर्लक्ष झालेलं आहे.
हां.
या वर्षीचा बालदिन आणि karad याचं एक वेगळं नातं असं म्हणता येईल, कारण karad नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे आणि लोकप्रतिनिधी म्हटल्यानंतर किंवा नगर परिषद म्हटल्यानंतर प्रामुख्यानं चर्चा होते ते नागरी समस्यांची होते. आणि मग यामध्ये या बालकांच्या खेळा बागडण्यासाठीची जी काही जागा आहे, जी खेळणी आहेत, जी मैदान आहेत, त्याची देखभाल करणं किंवा त्याकडं बघण्याचा दृष्टिकोन नगरसेवकांचा, लोकप्रतिनिधींचा किती व्यापक असला पाहिजे, दुर्दैवानं तो गेल्या काही काळामध्ये बघायला मिळाला नाही. karad शहरामध्ये मुलांनी सायकल चालवणं म्हणलं तर कराडमध्ये भरधाव वेगानं गाड्या चालवण्याचं काम चालू असतं, मोठ्या प्रमाणावरती भरधाव वेगानं गाड्या सुरू सुरू असतात, पण मुलांनी सायकल चालवायची कुठं? karad शहरामध्ये मुलांना खेळण्या बागडण्यासाठी जी मैदानं आहेत कुठं, आणि मग जी आहेत त्याची दुरावस्था कराडकरांना अपरिचित नाही. विशेषतः या बागेमधली खेळणी हे जर बोलकं उदाहरण आहे. आणि जर असा दृष्टिकोन जर बदलायचा असेल तर या बालदिनी किमान या निवडणुकीमध्ये निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांमध्ये कोणाकडे दृष्टिकोन आहे व्यापक स्वरूपाचा की जो नागरी समस्या केवळ नव्हे तर खऱ्या अर्थानं देशाच्या जडणघडणीसाठी वेगवेगळ्या पैलूवरती काम करण्याची गरज आहे. त्यामध्ये या मुलांच्या खेळण्या बागडण्याची किंवा मुलांच्या ह्या उद्यानाकडं लक्ष दिलं पाहिजे, हा देखील दृष्टिकोन असणारे लोकप्रतिनिधी या निवडणुकीमध्ये निवडून गेले पाहिजे. त्यासाठी मतदारांनी स्वतःच्या चौकस बुद्धीला किंवा सजगतेला खऱ्या अर्थानं कसोटीत उतरण्याची गरज आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुहास कांबळेसह Pramod Todkar, the news line, Karad.
The news line, अचूक वेधक.